मुंबईतल्या शिवाजी पार्क परिसरात सध्या आपण आहोत. माझ्या मागे एक्झॅक्ट shivsena भवन आहे आणि इथे आज महायुतीची सभा आहे. ज्या ठिकाणी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची सभा झाली होती त्याच मैदानावर आज ही सभा पार पडते आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, एकनाथ शिंदे जे उपमुख्यमंत्री आहेत ते असतील, या सगळ्या महत्वाच्या नेत्यांचे भाषणं होणार आहेत आणि त्या सगळ्या सभेसाठी या LadkyaBahini तिकडे जाताना दिसत आहेत. कुठून आल्या ताई?
आम्ही वडाळा.
वडाळा. सगळे? हो, सगळे वडाळा. बरं, आता काय महायुतीनं कामं केलेत का?
हो, केली ना.
काय काय?
लाडकी बहीणची कामं केली आहे, परत लेडीज लोकांना मशीन दिलेत, शिलाई मशीन वगैरे दिलेत.
हा,
शिंदे साहेबांनी आमच्या लय कामं केली, भरपूर कामं केली.
मग ठाकरे म्हणतात की मुंबईत मराठी माणूस महापौर पाहिजे, ते कसं?
मराठी माणूस पाहिजे, मग मराठी माणूसच पाहिजे ना.
हा,
कारण काय, जे ठाकरेंनी नाही केलंय ना ते आमच्या शिंदे साहेबांनी करून दाखवलंय.
काय म्हणतात, खरंय काय?
हो, खरंच आहे. मग एवढं
आता मला सांगा, काल इथं ठाकरेंची सभा झाली, त्यांचं म्हणणं आहे की मुंबई तोडली जाईल महाराष्ट्रापासून जर भाजपचं सरकार आलं तर.
नाही तोडणार, नाही तोडू शकत, कायच नाही. शिंदे साहेब आपले मस्त काम करतायत, कायच होऊ शकत नाही ते, उलट चांगलं काम करतायत आणि भरपूर विकास केला आमच्या महायुतीने.
हो, काय काय कामं केले जरा सांगा.
रोशन रोड बनवलाय,
हा,
बरोबर आहे.
शि- शिवडीला.
बर बर मला मला सांगा, आता या सगळ्या तुम्ही इथं आलेल्या आहेत, लाडकी बहीणचे पंधराशे रुपये येतात का?
येते येते, लाडकी बहिणीचे पंधराशे रुपये येते.
आता त्यांचं म्हणणं आहे की हे पंधराशे रुपये तुमचं मत विकत घेण्यासाठी दिलेत.
नाही ना, असं काय ना, आम्ही लोकांना लय बाबा.
तसं कस तसं कायच नाही, कारण की शिंदे साहेब तसा काय विचार नाही केले. सगळे जातीचे, सगळे धर्माचे लोकांना ते समानताचा भाव देऊन सगळ्यांना देतात. ते असं नाही बघत की हे मोहम्मद सरनेम आणि हे शेख आहे, हे मुस्लिम आहे, हे हिंदू आहे, असं नाही बघत ते. ते समानताचा भाव आहे आणि सगळे महिलांना समानताचा भावच पाहिजे सगळ्यांना.
शिंदे साहेबांनी सांगितलंय हे पैसे चालू आहे, चालूच राहणार, कधी बंद होणार नाही, आयुष्यभर चालू राहणार हे पैसे. आणि हे जे राज ठाकरेच नाही, लोक सगळी खोटारी माणसं आहेत, खोटं बोलतात. आमच्या शिंदे साहेबांचं नाव बदनाम करतात हे लोक, पण आमच्या शिंदे साहेबांसारखा माणूस कोण नाहीये, समजलं?
त्याने बायकांचा विचार केला तरी.
हा, नाही, तुम्ही कुठून आलात?
आम्ही पण यांच्या वडाळ्यावरून.
बर बर आता मला सांगा, समोर या जरा तुम्ही. ठाकरे किंवा त्यांच्या पक्षाचे लोक जे आहेत त्यांचं म्हणणं आहे की मुंबईतला मराठी माणूस सध्या असुरक्षित आहे, भाजपच्या सरकारच्या काळात तो धोक्यात आहे आणि मुंबई सुद्धा धोक्यात आहे, मराठी माणूस इथून बाहेर फेकला जातोय असं म्हणणं आहे. काय
नाही नाही, असं नाही कधी होणार नाही. आपलं शिंदे साहेबच मराठी आहेत म्हणजे असं कसं फेकलं जाईल? मराठी माणूसच आहे ना शिंदे साहेब, मग फेकलं कसं जाईल?
काय काय म्हणतायत, काय म्हणतायत?
मिल जे मिल होती ना, हेच माणसाला त्यांनी जागा नाही दिली, त्यांना बाहेर त्यांनी फेकली.
हा,
आणि आज ही आपली कुठली मिल का ती
कुठल्या मिल बद्दल म्हणताय?
हा, या दक्षिण मुंबईतल्या मिलच्या घरात.
हा, ते मिलची माणसाला त्यांना सांगितलं जागा देणार आणि त्यांना काही दिला नाही.
अर्धी मराठी माणसं बाहेर गेली आहेत.
सगळी मराठी माणसं बाहेर गेली, ह्यांनी त्यांना का बाहेर काढली आणि शिंदे साहेब त्यांना बदनाम करतात. शिंदे साहेब शेवटी त्यांना आणलं इकडे, त्यांना रूम दिले, त्यांना बिल्डिंग बांधून दिली. हे खोटी माणसं आहेत. हे राज ठाकरे सगळं सगळं
पगडी सिस्टम पण रद्द केलाय.
काय म्हणताय?
केलंय.
पगडी सिस्टम पण रद्द केला आता मराठीसाठी.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत की मुंबईमध्ये जर आमची सत्ता आली तर मुंबईत एसी लोकल सुरू करू, मुंबईत आणखी बरीचशी विकास कामं आहे ती करू. होतील का कामं?
होणार होणार हंड्रेड पर्सेंट होणार
होणार होणार, हंड्रेड
हंड्रेड पर्सेंट.
होणार होणार.
एवढा विश्वास कसा तुमचा तयार झाला?
पहिल्यापासून आमचा शिंदे साहेबांवर विश्वास आहे.
पहिल्यापासून
हा?
शिंदे साहेबांवर भरपूर विश्वास आहे आमचा.
आणि फडणवीस साहेबांवर?
LadkyaBahini आहेत त्यांच्या, त्यांच्यावर पण. ते आमचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या राहणारच ना विश्वास.
पण मला सांगा, मुंबईतली विकास कामं सुद्धा महत्वाचे आहे. मुंबईमध्ये आता दक्षिण मुंबईतला जर आपण परिसर पाहिला तर मराठी माणसाची जी घरं होती ती घरं कुठेतरी जुनी झालेली आहेत, त्यांना नवी घरं हवी आहेत. जे कामगार होते त्यांना नवे घरं हवे आहेत. मुंबईतल्या लोकलचा प्रश्न आहे, मुंबईतल्या वाहतूक कोंडीचा प्रश्न आहे. हे प्रश्न कोण सोडवणार?
आमचे शिंदे साहेबच सोडवणार, सोडवते, हंड्रेड पर्सेंट सोडवणार.
सोडवतील?
फक्त यायला पाहिजे.
आमचा महानगरपालिकेचा झेंडा फडकला ना तर सगळी कामं होणार, नक्कीच होणार.
हा, आमचा महापौर महायुतीचाच महापौर बसणार.
हा हा
लोक म्हणतायत ते आता ठाकरेंवाले की त्यांचा महापौर पाहिजे मुंबईत.
नाही पाहिजे आम्हाला, आमचा महापौर पाहिजे, महायुतीचाच पाहिजे आम्हाला.
पाहिजे आम्ही बसणार, आम्हाला पूर्ण खात्री
आम्ही बसवणार,
आणि बसवणार आम्ही.
आहे, आम्ही बसवणार.
आम्ही LadkyaBahini बसवणार, LadkyaBahini आम्ही बसवणार.
कोण? बर, पण सत्ता तुम्हाला वाटतं का तितके नगरसेवक येतील निवडून?
येणार, शंभर टक्के येणार, येणार, येणार निवडून.
आणि आम्ही हाणणार, करणार आम्ही.
पण आता आजची जी सभा आहे ती सभा महत्वाची आहे. त्या सभेमध्ये काय वाटतं तुम्हाला, फडणवीस शिंदे असतील ते ठाकरेंवर बोलतील की विकास कामांवर पण बोलतील?
विकास कामावर, विकास कामावर बोलणार आमचे शिंदे. विकास विकास.
आज शिंदे साहेबांनी मला पैसे पाठवले, तर आज मी दागिने सोडवले त्यांच्या पैशावर. माझ्याच कानातले सगळे घाण ठेवलेले मी सोडवले. शिंदे साहेबांच्या पैशांवरच सोडवले.
बर बर कोणते पैसे?
लाडकी बहीण योजनाचे दीड हजार रुपये मी जमा करून बनवलंय कानातलं आणि हे सोडवलं मी.
दीड हजार. अरे
बर, दीड हजार रुपयात तेवढं झालं का?
एकदा मी दहा हजार उचलले, साडेचार हजार उचलले, साडेबारा हजार उचलले दोन वर्षाचे पैसे.
मा-
तर अशा या सगळ्या लाडक्या बहिणींच्या अत्यंत बोलक्या प्रतिक्रिया आहेत. त्यांचं म्हणणं आहे की एकनाथ शिंदे असतील, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, यांनी आमची कामं केलेली आहेत. मराठीचा मुद्दा एक येते, म्हणतात की आता मराठी महापौर झाला पाहिजे, जर भाजप आलं तर मराठी महापौर नाही होणार. काय वाटतं?
होणार.
महायुतीचाच होणार आहे.
म्हणजे भाजप जरी आलं तरी तुम्हाला महापौर मराठी पाहिजे,
मराठीच पाहिजे, मराठीच पाहिजे.
महायुतीच मराठीच पाहिजे.
आणि जर बाहेरचं झालं तर?
बाहेरचा कसा का होणार?
नाही होणार, नाही होणार. असं कसं?
mumbai गुजरातला जोडली जाते, बुलेट ट्रेन चालली गुजरातला, पालघरमध्ये ते अदानींचं बंदर आलंय. हा,
विकास होतो ते पहिली गोष्ट आहे,
हा,
विकास होतोय.
विकास होतोय.
काय काय कामं, काय काय विकास कामं अजून तुम्हाला पाहिजे काय?
अजून किती आता महिलांना बस फ्री केली आहे साहेबांनी, ट्रेन बनवल्या, किती कामं केली, आता किती सामोसामोर किती कामं केली.
मला सांगा, तुम्ही आता बरेच सगळे जुने मुंबईतले राहणार आहे, बरोबर? ठाकरेंच्या काळात होते का कामं की नाही? अजिबात काहीच नव्हतं.
नाही, काय नाही.
अर्धवट काम सोडून गेले ते लोक, कायच काम केलं नाही ठाकरे साहेबांनी. काय म्हणजे कायच काम बाळासाहेब ठाकरेंनी केलंय, पण याने याने काहीच केलं नाही उद्धवनी.
लॉकडाऊन काय उद्धव ठाकरेंनी काय केलं?
काय फक्त घरात बसून राहिलाय, बाकी कायच काम केलं नाही त्यांनी.
लॉकडाऊन मध्ये पैसे खाल्ले, लॉकडाऊनच्या टायमाला पेशंट लोकांचे कोविडचे पैसे
कशामध्ये?
कोविडच्या टायमाला
खाल्ले. मग काय त्यांनी घोटाळा असा घोटाळा केलाय, काय चांगलं काम केलंय?
मग ठाकरे नको आहेत का तुम्हाला मुंबईत?
नकोय आम्हाला, आम्हाला नकोय, आम्हाला शिंदे साहेब, शिंदे साहेब आगे बढो.
नाही पाहिजे आम्हाला, नाही पाहिजे आम्ही, आम्हाला पण शिंदे साहेबच पाहिजे.
तर अशा एकूण ज्या सगळ्या प्रतिक्रिया आहेत, shivsena भवनासमोर या सगळ्या प्रतिक्रिया येत आहेत आणि या LadkyaBahini ज्या आहेत त्या आता इथून पुढे महत्वाची भूमिका घेणार आहे. मुंबईतल्या विकास कामांचा मुद्दा आहे, त्याचबरोबर इतर सगळे कामं आहेत. याच कामांच्या जोरावरती महायुतीचा प्रचार सुरू आहे आणि या लाडक्या बहिणींच्या तोंडी सुद्धा हीच सगळी कामं दिसतात. त्यामुळे आता या महिला उद्या काय महत्वाची भूमिका बजावणार आणि या किंग मेकर ठरणार का या मुंबईच्या निवडणुकीत? कारण एकीकडे मराठी अस्मितेचा मुद्दा आहे, दुसरीकडे विकास कामांची चर्चा आहे. त्यामुळे या दोन्ही गोष्टींमध्ये विजय कुणाचा होणार ते पाहणं महत्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूयात. या सगळ्या राजकीय घडामोडींचे अपडेट्स तुम्हाला लोकमतवर पाहायला मिळतील. सध्या इथेच थांबू. कॅमेरामॅन आदित्यसह सुधीर काकडे, शिवाजी पार्क, मुंबई.